आम्ही आमच्या स्कूलचं टायमिंग झालं म्हणून आम्ही एकच गिफ्ट ओपन करणार आणि सगळं आल्यावर मग सगळं गिफ्ट आम्ही स्कूलमधून आल्यावर आम्ही गिफ्ट ओपन करणार सगळं. हा जरा.
रुद्र 11:30 झाले तर पटापट, अजून स्कूलचा युनिफॉर्म नाही घातलाय, पटापट ओपन कर.
अरे तसं नसतं काढायचं, कसं पण असतं ना, हे स्टिकर टेप दिलेला असतो ना, स्टिकर टेप ना असं काढायचं असतं. मग त्याला ते पेपर गाडीने जाणार आहे.
चालत जाणार आहे कसं जाणार आहे तुम्ही?
ते हॉर्नचं पण बघतो मी येताना आहे का ते मासा येतात, पण ते हॉर्न ते बटन आहे ना, ते चेंज करून.
हां
अरे
झाला का जीव शांत बाबा एक गिफ्ट ओपन करून? आता बाकीचे सगळे संध्याकाळी करूया.
आता स्कूलमध्ये जायचं आहे तुम्हाला.
बघू का मी छान.
हे रुद्राचं गिफ्ट रेवानकडून आहे ना.
हे काय?
Thank you बोल रेवानला,
रेवान
Thank you, thank
बोल.
इथं कॅमेरा.
you Revan.
थांब थांब 2 मिनिटं थांब.
राहू दे ना बाळा तसंच गिफ्ट. ती ती तुला गाडी यूज करायची आहे का?
मग
मला आता चालवायचे,
राहू दे ना, कोणाच्या तरी बड्डेला द्यायला येते ना आपल्याला.
मला खेळायचे, माझ्यासाठी गिफ्ट आणलंय ना.
बरं ठीक आहे, मग चला आल्यावर कर आता ओपन.
आपला झालं का?
चल स्कूलचा आवरायचं आहे.
हा
मस्त आहे गाडी ना बाळा?
हिरोच आहे, हिरोची.
हा रुदू आवडली?
आवडले मम्मा, रेवानने इतकं छान कसं गिफ्ट दिलं. काय असं मी गिफ्ट ओपन करतोय
वा, रुदूला किती गिफ्ट्स आलेत रे.
एवढे.
सकाळी आम्हाला काही दम निघत नव्हता म्हणून हे रेवांचं गिफ्ट आम्ही सकाळी स्कूलला जाताना एवढी गडबड होती तरी ओपन केलं ना. आणि हे कोणी दिले गिफ्ट? हे बॉटल कोणी दिली?
श्रेया,
श्रिया नाव आहे तिचं बाळा, श्रिया.
श्रेया.
हां चला आता हे कोणाचं आहे? सार्थक अँड हार्दिक.
हार्दिक काय?
चलो ओपन करो. व्यवस्थित करायचं बाळा. हां व्यवस्थित करायचं. थांब,
मम्मा येत नाही.
चिकट टेपने का काढायचं व्यवस्थित?
मग कागद आपल्याला उपयोगाला येतो हा. काय बाळा करू?
सरप्राईज दाखव.
तुला दाखवू नको? बरं बरं, सरप्राईज दाखवते. हा,
काय
सरप्राईज.
काय मम्मा?
कलरिंग किट आहे. रुद्रला तर कलर बिलकुल आवडत नाही करायला ना. करशील कलर आता? वाव, खूप छान दिले रे.
आता दुसरं कुठलं कोण?
मस्त आहे. Thank you बोल सार्थक आणि हार्दिकला.
Thank you सार्थक आणि हार्दिक. हा
हे आथेशचं आहे, आथेशचं.
आतेश. अभी खोलते हैं मग.
<laughs> सरप्राईज द्यायचंय बाळाला माझ्या. ओके.
खोलू
नको.
आता?
नको.
काय दिलंय?
काय
काय मम्मा?
<laughs> बघूया ना, आपल्याला कळेल ना हे काय आहे. आर्ट टॉयज.
हा
काय करायचं आहे आपल्याला?
म्हणजे याला निशाणे लावायचे.
होय ना, बरोबर.
हा.
छान आहे. आवडलं? आतेशला बोल thank you Atesh.
Thank you आतेश. आता ह्यात काय असणार?
हे कोणाचं आहे? आरवीचं आहे.
आरवी, आरवा, आरवा म्हणजे
का रे डोळे झाकतोय?
सरप्राईज बघायचं.
<laughs> होय, तू नाही खोलत?
हा ह्यात काय दिलंय?
हा, तुझे गिफ्ट आहेत ना, तू खोल ना.
का खोलू?
हा पिलू.
निघलं. हा कंपास
मोटू पतलूचा आवडतो ना रुदूला. <clears throat> आता याच्यात बघूया काय. दोन दोन आरवीचे गिफ्ट आहेत. हा, रुद्रला सगळे सरप्राईज गिफ्ट बघायचे म्हणून तो डोळे बंद करतोय ना रुदू.
आता मी खेळणार. काय दिलंय? आता खोलू?
खोल.
काय आहे?
हे पण हेच आहे वाटतं, कलरिंग किट. अरे वा वा वा, किती करशील कलर?
हे पण काय किट?
करशील का आता कलर? बघ.
आता मग काय करायचं?
हा,
आता करावंच लागल.
आता करावंच लागल.
आता ह्यात काय आहे?
बघू हे कोणी दिलेलं आहे.
कुणी?
हे योगेश काका आहेत ना बघ, ती धनुदीदीचे पप्पा आणि मम्मी, त्यांचं पण तेच दिसतंय बाळा, कलर किटच दिसतंय.
काय?
<laughs> किती आले रुद्र तुला? तू करत नाही ना कलर म्हणून आले तेवढे. थांब थांब, तसं फाडायचं नाही. थांब पिलू,
कलर किट नाही.
तेच आहे.
ते नाही.
<laughs>
तू बघ आता.
तेच आहे ते.
आता लास्ट जान्हवी.
<laughs> रुद्रला कलर आवडत नाहीत आणि एक सोडून रुद्रला तीन तीन कलर सेट आलेले आहे.
आता ह्यात काय आहे?
हे जान्हवीच आहे ना?
जान्हवी.
जान्हवीच्या मम्मीने काय लिहिले? तुझी सर्व स्वप्ने व इच्छा पूर्ण हो. Thank you बोल. Thank you मावशी.
Thank you. तिला मावशी का?
हा, मा बोलायचं असतं.
Thank you मावशी.
हो थांब,
पॅडच दिले का
तुला तिने सांगितलं मग?
नाही. पॅड दुसरं काय तर असतं. किती छान छान. अगं मम्मा, तीच पेन्सिल पाहिजे होती मला.
हे ओढ. हो का? हे घे, हे घे, खोल.
हा. हे काय आहे?
अरे वा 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 वा,
जान्हवी.
काय दिले ह्याच्यामध्ये? काय आहे ह्याच्यामध्ये? पण हे कलर किट थोडं थोडं आहे आणि पेन्सिल, खोड रबर छान दिलंय ना, तुला उपयोगी येईल ना.
आता हे लास्ट.
तो स्केच बॉक्स आहे. राहू दे, नको बाळा ते काढू, राहू दे. ते स्केच पेन आहेत ते, नको काढू.
मग काय?
ते पण पेन्सिल बॉक्स असेल, खोल. तो यश श्रेयसने दिलेला आहे ना.
खोल गिफ्ट. आता आता हे बघूया.
रुद्राचे गिफ्ट्स खूप छान आले. आता ते काय कॅडबरी सेलिब्रेशन, कॅडबरी आहे त्यात.
बघू दे ना कसं असतंय.
नको खोलायला, राहू दे.
पहिल्यांदा मी बघितलंय.
खाली बाबूचा बड्डे आहे ना परवा, बाबूला नेऊया हे.
नाही, मला दिलंय.
का? अरे मग एवढे चॉकलेट काय करणार? खूप कॅडबरी आलेत बाळा तुला.
बघ ह्यात किती असत.
हा, खूप आहेत, राहू दे ना.
का बघ ना कसं असं किती असते. फक्त थ्रीच असते.
खुश?
होय.
सगळ्यांना thank you बोल. मला सगळ्यांनी गिफ्ट्स दिले. Thank you all of you.
Thank you all of you.
आवडले सगळ्यांचे गिफ्ट्स?
आवडलं सगळ्यांचे गिफ्ट.
Thank you, bye bye.
इकडे बघून बाय बाय कर.
मम्मा.
बाय बाय कर.
बाय.